वाटत होते मे महिना तर संपत आला, पैसे मिळणार तरी कधी? मात्र त्यातच एकनाथ शिंदे साहेब यांनी सर्वात मोठे पाऊल उचलले, म्हणजेच की आता धडाकेबाज निर्णय सरकारने जाहीर केला. यामध्ये सर्व लाडक्या बहिणींची आता लॉटरी लागली असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता सरकारने पैसे वाटपाला मंजुरी दिलेली आहे. आता पैसे वाटपानं पहिला टप्पा आता कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येतील, त्या जिल्ह्यांची नावे, बँकांची नावे सांगणार आहे व सर्वात आधी आता हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा चांगला फायदा होईल. कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहे ते देखील तुम्हाला पाहायचं असेल तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आता दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व काही महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केलं की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची जी काय बातमी येते ती तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळू शकते, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचं आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊ. तर चला पाहूयात आता लाडक्या बहिणींसाठी आलेली खुशखबर. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. सरकारने जे आहे ते आता लाडक्या बहिणींना काय होतं, आता मे महिन्याच्या हप्त्याला खूप उशीर झालेला आहे, आता हप्ता या महिन्यात येतो की नाही असं तसं वाटत होतं. मात्र सरकारने काय केलं, एकदमच सर्व काय प्रतीक्षा आता संपवून टाकलेली आहे. पहिला टप्पा, दुसरा टप्पा व तिसरा टप्पा आता डायरेक्ट जाहीर केलेला आहे. आता कसलाही विलंब होणार नाहीये. दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणीसाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे म्हणजेच तसेच एकनाथ शिंदे साहेब, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब व आदितीताई तटकरे बाल विकास मंत्री यांनी मोठे पाऊल उचललेले असून मुख्यमंत्री यांनी आता निर्णय जाहीर केलेला आहे. आता जास्त रक्कम मिळणार आहे. इकडे बघू शकता यामध्ये एक हजार पाचशे रुपये व तीन हजार रुपये, म्हणजे एक हजार पाचशे रुपये काहींना मिळणार तर काहींना तीन हजार रुपये. आता हे तीन हजार रुपये देण्यामागचं कारण काय, तर सरकारने मोठं कारण सांगितलं आहे. बऱ्याच बहिणींना आता हे तीन हजार रुपयांचा लाभ घेता येणार आहे, मात्र यासाठी एक काम करा म्हणून सरकारने आता जाहीर केलेलं आहे. तसेच जर आता बघायला गेलं तर सरकारचा निर्णय जाहीर झालेला असून आता एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये देखील तुमच्या बँक खात्यात येतील. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तुमचे चार मोठे फायदे होणार आहेत. यामध्ये गॅस सिलेंडरची जी काय आठशे तीस रुपये असतात, ही आठशे तीस रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर दुसरा मोठा फायदा होणार आहे ते म्हणजे एक हजार पाचशे रुपयांच्या यादीत नाव येण्याऐवजी तुमचं नाव तीन हजार रुपयांच्या यादीत येईल व मे महिन्याची रक्कम ही तुम्हाला तीन हजार रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के मिळून जाईल. दुसरा फायदा हा होणार आहे. तिसरा फायदा काय होणार आहे तर मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तुम्हाला वाट बघण्याची, प्रतीक्षा करण्याची काही गरज पडणार नाहीये. हा एक तिसरा फायदा तुम्हाला होणार आहे. हे पैसे सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुम्हाला काय करायचे ते देखील सांगतो. तसेच आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सर्व बहिणींना मिळणार आहेत. अट नाहीये, काहीच नियम नाहीयेत, सर्वांना याचा लाभ घेता येणार आहे. घेण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहोत. तर चला आता सर्वात आधी पाहूयात कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरकारकडून हा वाटप केला जात आहे, त्या जिल्ह्यांची नावे.
तर इकडे लक्ष देऊन आता बघायचं आहे. आता सरकारने जिल्ह्यांच्या याद्या ज्या आहेत ते सूचित केलेल्या आहेत, म्हणजे प्रसिद्ध केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यातील यादी सरकारकडून जाहीर झालेली असून पहिल्या यादीमध्ये आपल्याला आलेल्या माहितीनुसार तेरा जिल्हे पाहायला मिळत आहेत. इकडे बघा किती तेरा जिल्हे. आता या तेरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, सर्वात आधी रक्कम महिलांच्या बँक खात्यावरती सरकारकडून ही देण्यात येणार आहे. महिलांच्या बँक खात्यावरती आता वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता इकडे बघू शकता, यामध्ये सरकारने काही विभाग जाहीर केलेले आहेत. त्यातील पहिल्या विभागातील जिल्हा सरकारने घेतला आहे नागपूर. आता नागपूरमध्ये जर तुम्ही राहत असाल तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नागपूर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात चांगली रक्कम येणार आहे. यामध्ये काही बहिणींना एक हजार पाचशे रुपये मिळतीलच. मात्र तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला व एक जे काम सरकारने करायला सांगितले ते काम जर केलं तर एक हजार पाचशे नाही तर इकडे बघा किती रुपये, हे तीन हजार रुपये मिळतील. आता इथे तुम्हाला लिहून दाखवत आहे सविस्तर समजण्याकरिता. आता हे एक हजार पाचशे जी वरचे आहेत हे एक हजार पाचशे नाही तर ते काम केल्यानंतर तीन हजार रुपयांची रक्कम तुम्हाला मिळणार. ते कोणतं काम आहे आता मी काय करणार आहे पुढे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे तुम्हाला एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपयांची रक्कम आली तर चांगलाच दिलासा मिळू शकतो. चांगली खुशखबर, चांगली आनंदाची बातमी ही तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण सरकारने आता तुमच्यासाठीच हा निर्णय जाहीर केलेला आहे, तुमच्यासाठीच आता हा निर्णय सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. तर चला आता पुढील जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण जिल्ह्यांची नावे सांगत आहोत. जर यामध्ये तुमचा देखील जिल्हा असेल तर तुम्हाला देखील कोणत्या क्षणी मेसेज येतील, त्यामध्ये एक हजार पाचशेचा मेसेज काय नाही. काहींना जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जे काम सरकारने सांगितलं आहे ते काम जर पूर्ण केलं तर तीन हजार रुपयांचा मेसेज येतील. हे तीन हजार रुपये जसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील तसे तुम्ही पैसे काढण्यासाठी बँकेकडे जाऊ शकता. बँकेमध्ये गर्दी होण्याच्या आधी तुम्ही जाऊ शकता. सर्वात आधी तुम्हाला हप्ता मिळून जाईल. मात्र आता हप्ता मिळण्याआधी तुमचं बँक खातं कोणत्या बँकेत आहे ते देखील कोणतं आहे ते देखील गरजेचं आहे, कारण आता सध्या स्थितीला फक्त सहा बँकेमध्ये सर्वात आधी पैसे सरकार सोडणार आहे, त्यानंतर उर्वरित राहिलेल्या बँकेत पैसे येणार आहेत. आता तुमचं खातं जर त्या बँकेत असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. कोणत्या सहा बँका आहेत की त्या ठिकाणी सरकार सर्वात आधी पैसे देत आहे, त्या बँकांची नावे देखील आपण लगेच पाहणार आहोत. मात्र तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता पुढचा जिल्हा आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता पहिला जिल्हा नागपूर झालं, त्याही ठिकाणी डीबीटी प्रक्रिया सुरू केली. मात्र आता तुमच्या मनात असेल पुढचे जिल्हे कोणते आहेत, तर यामध्ये बघू शकता आता पुढचा जिल्हा आहे अकोला. आता अकोला जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर चांगला दिलासा मिळणार आहे. अकोला जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता चांगली रक्कम सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता या अकोला जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपाला राज्य सरकारने आता मंजुरी दिलेली आहे. म्हणजे आता हे पैसे कोणत्या क्षणी वाटप होणार आहेत, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारने मोठा निर्णय तुमच्यासाठी घेतलेला आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब तसेच दुसरे उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील खूप मोठे निर्णय तुमच्यासाठी आता जाहीर केलेले आहेत. अकोला या ठिकाणी हे पैसे वाटप आहेत. आता अकोला या ठिकाणी गॅस सिलेंडरची देखील रक्कम मिळणार आहे. लक्ष असू द्या, इकडे बघा हे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तुमच्या बँक खात्यात यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ बघा, कारण गॅस सिलेंडरचे देखील हे पैसे सर्वात आधी सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला देणारे देण्यात येणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तुमच्यासाठी एक महत्त्वाची खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता अकोला जिल्ह्यात देखील हे पैसे वाटप होत आहेत. तर चला आता पुढच्या कोणत्या बँक आहेत त्या बँकांची नावे देखील बघूयात व राहिलेल्या जिल्ह्यांची नावे बघूयात कोणत्या ठिकाणी पैसे सर्वात आधी येत आहेत. त्यापूर्वी आता मे महिन्याचा हप्ता जास्त रक्कम मिळवण्यासाठी काय करायचं व सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता येण्यासाठी कोणतं काम करावं लागेल जेणेकरून चांगला फायदा होईल ते देखील आता तुम्हाला सांगणार आहे. इथून पुढे लक्ष देऊन दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त काही मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे. थोड्याशा मिनिटाचा व्हिडिओ जर कट केला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडरचे पैसे देखील कसे मिळवायचे ते देखील सांगणार आहोत. तर चला आता बँकांची नावे, जिल्ह्यांची नावे, पैसे जास्त कसे मिळवायचे ते आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार आता राज्य सरकारने मोठा निर्णय हा जाहीर तुमच्यासाठीच केलेला आहे. आता यामध्ये इकडे बघू शकता राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. डायरेक्ट सूचनांचे पालन करावे लागणार आहे. इथे बघू शकता गॅस सिलेंडरची मोफत रक्कम म्हणजे गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. आता हे अशा प्रकारचे गॅस सिलेंडर तुम्हाला मिळतील. इकडे बघू शकता एका साईडला तुम्हाला एक माणूस दिसत असेल, त्याच्या हातावरती एक गॅस सिलेंडर तो घेऊन येत आहे. अशा प्रकारचे गॅस सिलेंडर तुम्ही आणू शकता, मात्र हे कोणत्याही कंपनीचे राहतील. इकडे बघू शकता एकदम भारी क्वालिटीचे गॅस सिलेंडर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहेत. इकडे एकनाथजी शिंदे साहेब असतील, याच एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला असून गॅस सिलेंडरची रक्कम ही लाडक्या बहिणींना आता देण्याचा निर्णय यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये पुढे बघू शकता काय सांगितलं आहे तर गॅस सिलेंडर हे मोफत मिळणारच आहे, तुम्हाला पैसे देण्याची गरज नाहीये. यामध्ये आता सरकारला काय आता गॅस सिलेंडर सर्वांच्या घरी तर काय पोहोच करता येणार नाही, सर्वांच्या घरी तर काय देता येणार नाही. त्यासाठी सरकारने काय केलं, डायरेक्ट आठशे तीस रुपये असं टाकण्यास सुरुवात केली. हे आठशे तीस रुपये आता सरकार बँक खात्यात देणार आहे. होय, आता सर्वांनाच पैशाचा लाभ घेता येणार आहे. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील गॅस सिलेंडरचे पैसे मिळून जातील. फक्त व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला, तुमचा देखील खूप मोठा असा फायदा होणार आहे, तुम्हाला देखील चांगला दिलासा या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. हे गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला आठशे तीस रुपये नक्कीच मिळतील. तर इकडे बघू शकता आता यासाठी काय करायचं तर तुम्हाला सांगतो. सर्वात पहिलं काम आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर हे आधार कार्ड तुमच्याकडे असेल तर चांगला दिलासा मिळेल. आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड असल्यावर हे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करून ठेवा. एवढं जर लिंक करून ठेवा तर आता गॅस सिलेंडरच्या पैसे मिळवण्यासाठीचं पहिलं काम झालं.
दुसरं काम कोणतं करायचं आहे तर यामध्ये आता महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर नसेल, पुरुषाच्या नावावरती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पुरुषाच्या नावावरील जो गॅस सिलेंडर आहे तो गॅस सिलेंडर महिलेच्या नावावरती करायचा आहे. हे झालं दुसरं काम. आता तिसरं छोटंसं काम आहे ते देखील सांगतो, तेवढं होताच पैशासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. आता पुढील कामे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू होत आहे, तसेच कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम येत आहे, त्या बँकांची जिल्ह्यांची नावे बघूयात. तर चला पाहू आता सविस्तर अपडेट. तर इकडे लक्ष द्या, या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता प्रत्येक विभागाला चांगला दिलासा सरकारकडून मिळणार आहे. आता एकनाथ शिंदे साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता प्रत्येक विभागाला चांगला दिलासा सरकारकडून मिळणार असून पैसे वाटप निर्णय आता प्रसिद्ध झालेला आहे. खुशखबर म्हणजे आता एक मोठी अडचण देखील आता पाहायला मिळत आहे. एक काम तुम्हाला करावं लागणार आहे. होय, आता एक महत्त्वाचं म्हणजे आता प्रत्येक विभागाला चांगला दिलासा सरकारकडून मिळणार असून आता जी काय रक्कम आहे ती रक्कम आता वाटप केली जाणार आहे. यामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांनी आता मोठी खुशखबर दिलेली असून विभागाची नावे आलेली आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मी विभागाची नावे सांगतो, त्या विभागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला ही रक्कम आता मिळून जाईल. तुमच्या बँक खात्यामध्ये या रकमेचे पैसे आता येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर ही तुम्हाला मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता विभागाची जिल्ह्यांची नावे आपण लक्ष देऊन बघूयात. यामध्ये बघू शकता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचाच आहे. आता तुम्ही जर व्हिडिओ कट केला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये बघा पूर्ण महाराष्ट्रामध्ये हप्ता वाटपाची तयारी आता झालेली आहे. मात्र सर्वात आधी पहिला टप्पा हा तेरा जिल्ह्यामध्ये आता आम्ही वाटप करत आहोत. याद्यासह बँकांच्या याद्या पाठवण्यात आलेल्या आहेत अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. तसेच आता डीबीटीचे काम हे खूपच वेगवान गतीने सुरू केलेले आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली असून आता तुम्हाला जर एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये जास्त रक्कम मिळवायची असेल तर एक काम करावं लागेल असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. तसेच आता तुम्हाला चांगली रक्कम ही मिळणार असून तुमच्या बँक खात्यात हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. यामध्ये बघू शकता सरकारने एक महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये एक हजार पाचशे नाही तर काही लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये आम्ही देत आहोत, त्यासाठी छोटंसं काम पूर्ण करून घ्या. आता ते छोटंसं काम कोणतं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तेवढं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. चांगली रक्कम राज्याचे मुख्यमंत्री यांच्यातर्फे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर चला कोणत्या बँकेत व कोणत्या जिल्ह्यात हे पैसे आता सोडण्यात येत आहेत त्याबाबतची अपडेट आपण बघूयात. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने चांगला निर्णय घेतलेला आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे जालना आहे. जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून आता याच जालना जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम ही सरकारकडून वर्ग करण्याचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुम्ही या जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आता तुम्हाला काळजी करायची नाहीये.
कसलीही चिंता करायची नाहीये, कारण आता जालना जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत, हे पैसे आता देण्यात येणार आहेत. असा जर विचार केला तर आता या लाडक्या बहिणींसाठी चांगली खुशखबर आता म्हणावंच लागेल, कारण विचार केला तर बऱ्याच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती हे पैसे आता वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. जालना जिल्ह्याचा विचार केला तर पहिला टप्पा एक हजार पाचशे रुपयाची काही ना रक्कम तर मिळेल, मात्र तुम्ही पूर्ण काम केलं तर तीन हजार रुपयांच्या यादीत तुमचं नाव येईल. कारण आता डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. लवकरात लवकर जी कामे सरकार सांगेल ती कामे आता पूर्ण करून घ्यावा लागणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता पहिलं काम देखील तुम्हाला सांगणार आहे, जालना जिल्ह्यात देखील आता चांगली रक्कम ही मिळणार आहे. आता हप्ता सर्वात आधी येण्यासाठी महत्त्वाच्या सूचनांचं पालन लवकरात लवकर करा. यामध्ये काय करायचं आपण बघूया. तर बघू शकता आनंदाची बातमी आता सरकारने दिलेली आहे. होय, आता हप्ता येतोय. सर्वात आधी येण्यासाठी आदितीताई तटकरे यांनी तीन महत्त्वाची कामे सांगितलेली आहेत. ही तीन महत्त्वाची कामे जर तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला चांगला दिलासा हा राज्य सरकारच्या मार्फत मिळणार आहे. तुम्हाला चांगली खुशखबर ही सरकारकडून मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता एक महत्त्वाची आनंदाची बातमी सरकारने दिलेली आहे. यामध्ये आता हप्ता कोणत्या क्षणाला सोडण्यात येणार आहे, हप्ता सर्वात आधी येण्यासाठी आदितीताई तटकरे यांनी एक काम सांगितलं आहे. त्या काय म्हटल्या, आम्ही ज्याही वेळेस हप्ता सोडतो त्यावेळेस महिलांनी एक काम पूर्ण करून ठेवलेलं असेल तर त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी आम्ही हप्ता देत असतो. मग त्या काय म्हणाल्या, कोणतं काम, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, घर बसल्या ते काम होणं शक्य नाही, मात्र बाहेर गेल्यानंतर ते काही मिनिटातच ते काम तुम्हाला करून देतात. यामध्ये सर्वात आधी काम करण्यासाठी आधार कार्ड जवळ ठेवायचं आहे. आता हे आधार कार्ड जवळ असेल तर मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. त्यांना काय दुकानदारांना म्हणायचं आहे, ते जे काय नेट कॅफेवाले जे काय असतील त्यांना म्हणायचं आहे आमचा आधार कार्ड मोबाईल नंबर सर्व काही व्यवस्थितपणे सुरळीतपणे लिंक करून द्या. हे जर त्यांनी तुम्हाला लिंक करून दिलं तर तुम्हाला काहीच काळजी करायची नाही. आधी जर लिंक असेल तर करू नका किंवा लिंक नसेल तर सर्वात आधी हप्ता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येईल, तुम्हाला चांगली रक्कम ही आता मिळून जाईल. मात्र एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये मिळवायचे असेल तर काय करायचं, हे कुणाला मिळणार, तर इकडे बघू शकता ज्यांच्या बँक खात्यात एप्रिलचा हप्ता आलेला नव्हता अशा लाडक्या बहिणींना एप्रिलचे एक हजार पाचशे तसेच मे महिन्याचे एक हजार पाचशे, आता हे टोटल किती होतात तर इकडे बघा तीन हजार रुपये. ही तीन हजार रुपयांची रक्कम सरकारकडून आता मिळणार आहे. तीन हजार रुपये डायरेक्ट बँक खात्यावरती वाटप केले जाणार आहेत. हे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यावरती सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा हा मिळू शकतो. आता इकडे बघू शकता यामध्ये काही महत्त्वाची बातमी आलेली आहे. पोस्टात बँक खाते असेल तर एक काम पूर्ण करून घ्या. तसेच काही बँकांमध्ये अजून दुसरीकडे जर तुम्ही खाते ओपन केलेले असेल तर एक काम करावे लागणार आहे, अन्यथा हप्त्याला उशीर होऊ शकतो किंवा मिळणार नाहीये. कोणतं काम आहे, जर अकाउंट बंद आहे का नाही एकदा चेक करा, काही प्रॉब्लेम आलेत का नाही चेक करा, पैसे वगैरे जर कुठून आले तर सुरळीत येतील का नाही तेवढं एकदा तपासून बघा, काय अडचण येणार नाहीये. तसेच आता कोणत्या जिल्ह्यात हा हप्ता वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण पुढील व्हिडिओ सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.